नमस्कार मी अविनाश जाधव मनसे ठाणे पालक्यात जिल्हा अध्यक्ष मी आज ठाण्याच्या चितलच पोलीस स्टेशनला आहे काल रात्री एक घटना घडली त्या घटनेत एका मराठी मुलाने एका भैयाला दम द्यायचा प्रयत्न केला आणि त्यानंतर त्याने सन्माननीय साहेबांबद्दल वाईट सत्र काढण्याचा प्रयत्न केला आज सकाळपासून आम्ही त्याला शोधत होतो त्याच्या घरापर्यंत आमची लोक पोचायच्या आधीच दोन मिनिटं आधी पोलीस तिथे पोचले होते तो पोलिसांच्या ताब्यात मिळाला कालांतराने त्याला इथे तितणसर पोलीस स्टेशनला आणलं आमचे सर्व महाराष्ट्र सैनिक आम्ही तितणसर पोलीस स्टेशनला आलो तितल तितणसर पोलीस स्टेशनच्या आतमध्ये आमच्या सर्व महाराष्ट्र सैनिकांनी त्याला चांगला चोख दिला आहे मी परत सांगतो महाराष्ट्रात माग दाखवू नका सन्माननीय राजसाहेबांच्या विरोधात बोलला ते बघा निवडणुका येतील जातील का ये आम्हाला काय घेणं देणं नाही आमचा विजय पण राजसाहेब आहे आमचे पणाभाऊ पण राजसाहेब आहे साहेबांबद्दल जर कोणी बोलायचा प्रयत्न केला तर त्याचे हातपाय तोडल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही आणि त्याच्यामुळे उरलेले जेवढे भाई आहेत त्याला ही आमची ताकीद आहे की जर साहेबांसोबत सत्तरबाग बोलायची हिंमत केली तर तुम्हाला धडा महाराष्ट्र सैनिक शिकवेल ठाण्यातल्या प्रत्येक युपी बिहारच्या नागरिकाला सांगतो की पुढे जर सन्माननीय राजसाहेबांचा वाईट बोलण्याचा प्रयत्न केला तर आम्ही तुम्हाला सोडणार नाही